आज आमच्या केदार हायस्कूल सुपणेमध्ये ते दिंडीचं आयोजन केलेलं होतं आणि त्यानुसार आम्ही संपूर्ण गावामध्ये दिंडीची फेरी काढलेली आहे आणि त्यामध्ये विद्यार्थ्यांनी भक्तिमय वातावरण निर्माण करून रामकृष्ण हरी, तुकाराम महाराज यांची सर्वांची गाथा किंवा त्यांचं भक्तिमय असं गायन करत करत रामकृष्ण हरी हे म्हणत म्हणत त्यांनी काय केलेलं आहे की पूर्ण वारी, पूर्ण दिंडी गावामधून आयोजित केलेली होती आणि गावातल्या लोकांचा देखील आम्हाला चांगल्या प्रकारे रिस्पॉन्स मिळालेला आहे. या परंपरा आहे की वारकरी संप्रदायाची उद्या आषाढी एकादशीनिमित्त या गावचं देखील दिंडी पंढरपूरला गेलेली आहे, प्रस्थान झालेले आहे आणि त्याचा सर्व विद्यार्थ्यांना किंवा विद्यार्थ्यांना या दिंडीचं महत्त्व किंवा परंपरा चालत आलेले हे वारकरी याची माहिती व्हावी या दृष्टिकोनातून आम्ही काय केलेलं आहे, या दिंडीचं आयोजन केलेलं आहे. रामकृष्ण.
श्री केदार हायस्कूल सुपणे आज वारीनिमित्त सुपणे गावामधून सर्व मुलांनी दिंडीचं प्रस्थान केलं होतं, दिंडीचं आयोजन केलं होतं आणि वारकरी परंपरा ही आज जपण्याचा प्रयत्न, मुलांच्यामध्ये ते संस्कार रुजवण्याचा प्रयत्न आज आमच्या शाळेने केलेला आहे. गावातूनही भरपूर प्रमाणात प्रतिसाद मिळालेला आहे. एका गाण्यामध्ये सुंदर सांगितलेलं आहे, विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला, आणि तो झेंडा रोवण्याचं काम आज आमच्या शाळेनं केलेलं आहे आणि उत्स्फूर्त असा प्रतिसाद पालकांच्याकडून गावामधून मिळालेला आहे आणि विद्यार्थ्यांच्यामध्येही ते उत्साहाचं वातावरण आज आपल्याला बघायला मिळतं आहे. आज विविध वेशभूषेमध्ये, वारकरी संप्रदायातील वेशभूषेमध्ये आमचे विद्यार्थी सगळे नटून थटून आले होते. विठ्ठल रुक्मिणीच्या रूपामध्ये सुद्धा आज आमचे विद्यार्थी तुम्हाला बघायला मिळाले असतीलच. तर या आनंदाच्या जल्लोषामध्ये आज सगळेच विद्यार्थी उत्साहात आहेत. एक पंढरपूरला जाऊन आल्याचा आनंद आज आम्हा सगळ्या स्टाफला आणि शाळेला सुद्धा झालेला आहे. रामकृष्ण.